Shiv Phata road दहा फेब्रुवारीपर्यंत बंद. रेल्वेच्या दिल्ली ते जे एन पी टी रेल्वे माल वाहतूक मार्गावर विशेष कामासाठी निर्णय. महायुतीच्या मंत्र्यांनी जिथे हवं तिथे जनता दरबार घ्यावा, मंत्री गणेश नाईकांचं वक्तव्य. तर मी शिंदे आणि अजित पवारांना सांगितलंय, ठाण्यात जनता दरबार घेतोय, नाईकांची माहिती. सुरेश धसांकडून Devendra Fadnavis आंचा उल्लेख बाहुबली, फडणवीसांना बाहुबली म्हटलेलं आवडत नाही पंकजा मुंडेंचं सभेतच धसांना प्रत्युत्तर. मेरा वचन ही मेरा शासन, मुख्यमंत्र्यांसमोर पंकजा मुंडेंची डायलॉगबाजी. पंकजांनी स्वतःला दिली बाहुबलीतल्या शिवगामीची उपमा. वसई विरार महापालिका क्षेत्रात उद्या पाणी कपात. सूर्या नदीवरील टप्पा एक आणि टप्पा तीनच्या कामासाठी पाणी पुरवठा बंद. पाणी जपून वापरण्याचं महापालिकेचं आवाहन.